आई तुळजा भवानी. महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छ्त्रपती शिवाजी महाराज. आज छ्त्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं तसेच आपल्या भागातील sarth Academy या सार्थ अकॅडमीच्या आठव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक बाबासाहेब सोनवणे सर, गुरमेताई, latur भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गणेशराव गोमचाळे, ईश्वरप्पा बुलबुले, दत्तात्रय बोबडे, चंद्रकांतजी खटके, दत्तात्रय यादव सर, बल्लाळनाथ कुलकर्णी सर, प्रभुभाऊ राठोड, कालिदासभाऊ खोबरे, हरंगुळ ग्रामपंचायतचे सदस्य नागनाथजी मस्के, विक्रमजी अरसूळ, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले या परिसरातील सर्व बंधू भगिनी, माता आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या भागामध्ये
आवाज बंद, पुढे लक्ष द्या.
अशा प्रकारचे कार्यक्रम भरपूर होतात, परंतु लहान मुलांच्या गुणांना वाव मिळवून देण्यासाठीचा हा अभिनव उपक्रम सार्थ अकॅडमीने या ठिकाणी आज आयोजित केला आणि आजचा मुहूर्तही फार छान आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छ्त्रपती शिवाजी महाराजांची आज jayanti. या जयंतीच्याच दिनी आठ वर्षापूर्वी देवमाने सरांनी या सार्थ अकॅडमीची या भागामध्ये स्थापना केली आणि एक छोटंसं रोप लावलेलं त्याचं वट वटवृक्ष होताना आपण आज, आज या ठिकाणी पाहतोय. मी जास्त वेळ घेणार नाही, मी फक्त पाच मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे. प्रत्येक मातेला वाटतं की माझा पुत्र हा शिवाजी झाला पाहिजे, छ्त्रपती शिवाजी महाराज झाले पाहिजेत, परंतु त्याकरिता आपण मातांनी राजमाता जिजाऊ आऊसाहेबासारखं परिश्रम घेतो का याचाही विचार केला पाहिजे. छ्त्रपती शिवाजी महाराज होणे इतकं सोपं नाही, परंतु अवघडही नाही. त्याकरिता प्रत्येक मातेने ठरवलं पाहिजे की आपल्या मुलामध्ये छ्त्रपती शिवाजी महाराजांचे सारखे संस्कार लहान वयापासूनच संस्कार त्याच्यावर केले पाहिजेत, तर निश्चितपणाने छ्त्रपती शिवाजी महाराजासारखे गुण असणारा पुत्र आपल्या आपला वारस म्हणून पुढे चालेल. परंतु आत्ताच्या या मोबाईलच्या जमान्यामध्ये प्रत्येक जण हरवून गेलेला आहे. पालकांना मुलांकडे लक्ष देण्यासाठी सुद्धा वेळ नाही. वेळ आहे, परंतु आपला वेळ हा जास्त मोबाईलमध्ये चाललाय. निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की पुढची पिढी जर घडवायची असेल तर अगोदर आपण घडलं पाहिजे. म्हणजे आपण स्वतःमध्ये जर बदल केला तर निश्चितपणानं आपण आपल्या पाल्यामध्ये बदल घडवून आणू शकतो. आपण दिवसभर जर मोबाईलमध्येच गुंतून राहिलो तर मुलांमध्ये जे संस्कार व्हायला पाहिजेत त्याची कमतरता निश्चितपणानं आपल्याला भविष्यामध्ये जाणवणार आहे जाणवणार आहे. त्यामुळं इथून निघतानाच एक संकल्प करा की मोबाईल आवश्यक आहे का? शंभर टक्के आवश्यक आहे, परंतु त्याचा आवश्यक तितकाच वापर झाला तर त्याचा फायदा आहे. परंतु आपण जर कंटिन्यू मोबाईलमध्येच गुंतून राहिलो आणि आपल्या मुलांकडे जर आपलं लक्ष राहिना गेलं तर त्याचे परिणाम आपल्याला भविष्यामध्ये जाणवणार आहेत. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की नुसतं शाळेमध्ये पाठवून आपला मुलगा घडणार नाही. त्याकरिता शाळेमध्ये जे शिक्षक परिश्रम घेतात त्याच पद्धतीचे परिश्रम आपल्याला घरी सुद्धा आपल्या पाल्यावर घ्यावे लागणार आहे. त्याच्यामुळे आणि एक गोष्ट लक्षात घ्या की मोठ्या शाळेमध्येच गेला आपला मुलगा म्हणजे फार मोठा होणार आहे असं नाही. आता ज्या या छोट्या छोट्या शाळा चालू होत आहेत त्याचं आणि मोठ्या शाळेंची जर तुलना केली तर गुणवंत विद्यार्थी हे या छोट्या शाळेमधूनच पुढे यायला लागलेत. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की या भागामध्ये जे पाल्य ह्या या भागामध्ये जे नागरिक राहत आहेत की त्यांनी असा विचार करा नाही करायचा नाही की आपला मुलगा laturला गेला, laturच्या शाळेमध्ये शिकला म्हणजे तो मोठा होईल, डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, असं काहीच नाही. मुलगा छोट्या शाळेमध्ये जरी असला आणि मराठी मीडियम मध्ये जरी शिकला तरी तो चांगला मोठा अधिकारी होऊ शकतो. याचं समोरचं उदाहरण म्हणजे आपल्या मंजुषाताई. त्याच्यामुळे असं समजायचं नाही की एक लाख रुपयाच्या शाळेमध्ये म्हणजे एक लाख रुपये फीस भरून मी शाळेमध्ये मुलाला पाठवलं म्हणजे तो खूप मोठा अधिकारी होणार आहे किंवा मोठा डॉक्टर होणार आहे, असं काहीच नाही. छोट्या छोट्या शाळेतले सुद्धा विद्यार्थी चांगल्या पदावर जाऊ शकतात. त्याच्यामुळे या भागामध्ये जे नागरिक इथं राहत आहेत आणि जिथं आता laturला दोन चार शाळा अशा आहेत की हरंगुळचे जास्तीचे विद्यार्थी तिथं आहेत. पाच नंबरला एक शाळा आहे, साने गुरुजी एक शाळा आहे. एक एक हजार विद्यार्थी, मला त्या शाळेंना नाव ठेवायचं नाही, पण एक एक हजार विद्यार्थी तिथं शाळा शिकतायत. मग विचार करा, एक हजार विद्यार्थ्यामध्ये आपल्या मुलाकडे शिक्षक कधी लक्ष देतील? त्याच्यामुळे सर्वांनी विचार करायला काहीच हरकत नाही की छोट्या छोट्या शाळेमध्ये जरी आपले मुलं घातले तरी ते चांगले अधिकारी बनू शकतात, सुसंस्कारी बनू शकतात. आणि या मंचावर इथं मंजुषाताई आहेत. मी सगळ्यांच्या मा- माध्यमातून एक ताईंना विनंती करू इच्छितो की मागे हरुंगुळला विकासनगरला सिटी बस चालू झाली होती, पण काही कारणास्तव ती बंद झाली. तर या मन या ठिकाणी मी ताईंना परत एकदा, म्हणजे त्यावेळेला ताईंनी सुद्धा खूप पाठपुरावा त्या सिटी बससाठी केलेला होता. तर ताईंना माझी विनंती आहे की सिटी बसचं का काम थांबलंय, या लोकांना laturला जाण्यासाठी फार त्रास होतोय, विद्यार्थ्यांना आता इथून जे laturला विद्यार्थी जात आहेत त्यांनाही फार अडचणीचं ठरतंय. तर माझी सगळ्यांच्या वतीनं ताईंना विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी सिटी बस चालू व्हावी. आणि दुसरा एक मुद्दा, इथं युवा मोर्चाचे गणेशराव गोमचाळे आहेत, खासदार साहेबांच्या थोडंसं जवळ त्यांचा संपर्क असतो. महत्वाचा आपल्या सर्वांचा एक प्रश्न आहे तो या रस्त्याचा. या निमित्तानं मागे आम्ही या रस्त्यासाठी पाठपुरावा केलेला होता, परंतु स्थानिक प्रशासनानं पुढे काहीच त्याच्याबद्दल केलेलं नाही, त्याच्यामुळे तो रस्ता तसाच पेंडिंग पडलाय. तर माझी आपणाला विनंती आहे, त्या माध्यमातून तरी हा रस्ता म्हणजे वडाच्या झाडापासून कळंब रोड पर्यंतचा रस्ता जो वर्षानुवर्ष फार अडचणीचा ठरतोय आणि त्या रस्त्याकडे कुणाचंच लक्ष नाही, तर माझी आपणाला सर्व नागरिकांच्या वतीनं विनंती आहे की या रस्त्याचा पाठपुरावा करून मार्गी लावावं आणि रस्ता लवकरात लवकर व्हावं ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि सार्थ अकॅडमीचे देवमाने सर आणि मॅडम यांना शुभेच्छा देतो की आठ वर्ष कशी गेली तुम्हाला सुद्धा कळलं नसेल, बरोबर आहे. अशीच वर्षानुवर्ष अकॅडमी इथं मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी आणि चांगलं विद्यालय या ठिकाणी व्हावं या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.